कृष्णा कित्तूर येथील नदीच्या पात्रामध्ये एवढं मोठं चढ चढून जावं लागतं आहे. ही फार मोठी कसरत आहे. ज्याला गाडीचा सराव आहे तोच माणूस हे करू शकतो, बाकीच्याचं काम नाही. आता आमचे पाहुणे कित्तूरचे सराव असल्यामुळं ते गाडी सहजरित्या चढ चढवून पार करू शकतात. फार मोठी कसरत आहे. नवीन माणसाला ते जमण्यासारखं नाही आहे. ही कृष्णा नदी, कित्तूर, कृष्णा कित्तूर. फार मोठी कसरत आहे भावानो, भयंकर अवघड आहे. याच्यातून गाडी मोटरसायकलवर काढली.